माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील उमेदवारी जवळपास दिलीप माने यांना निश्चितच केली आहे. माणूस चुकत असतो, तशी माझ्याकडून ही चूक झाली आहे. ही चूक पोटात घालून मला जनतेची सेवा करण्याची संधी द्या, अशी अपेक्षा दिलीप माने यांनी सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांच्यापुढे व्यक्त केली. याला उत्तर देताना खासदार प्रणिती शिंदे यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत मानेसाहेब तुम्हाला कोणीतरी सल्ला दिला, त्यामुळे तुमचा निर्णय चुकला. झालेली चूक दुरुस्त करून तुम्ही पुन्हा काँग्रेससोबत आलात. लोकसभेला माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात. आता येणाऱ्या विधानसभेला मी तुमच्या पाठीशी ताकदीने उभे राहीन, अशी ग्वाही खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली. अनेक वक्त्यांची माने यांना विधानसभेत पाठवण्याची मागणी शिंदे कुटुंबियाकडे केली. माजी आमदार दिलीप माने यांना आपल्या सत्कार समारंभात शक्तीप्रदर्शन करत विधानसभेचं रणशिंगच फुकल्याचं स्पष्ट झालं आहे. यावेळी माजी आमदार राजन पाटील यांनी विधानसभेसाठी माने यांना आशीर्वाद द्यावे अशी मागणी शिंदे यांच्याकडे केली. दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी सर्वांचा दिलीप माने यांना दक्षिण सोलापूरमधून विधानसभेचं तिकीट द्यावं अशी मागणी होत आहे.
दिलीप मालक, पण दिलीप मालकाने आत्तापर्यंत मला त्यांचे वयच कधी सांगितलं नाही. आज मी तिथं बघितलं ते 62 वर्षाचे आहेत. त्यांना अनेक वेळा वाढदिवसाला तुमचं वय किती आहे म्हणल्यावर ओळखाना म्हणायचे वय, परंतु 62 वर्षाचं वय असताना सुद्धा 26 वर्षाच्या तरुणाला लागलो अशा प्रकारचं काम ते करतात. मी सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करेन की त्यांना उदंड आयुष्य लाभो. आणि शिंदे साहेब तुम्ही इथं आहात, सगळ्या जनता जनार्दन इथं आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये त्यांना तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची या ठिकाणी.
ईश्वर चरण.
तुम जियो हजारों साल, हर साल के दिन हो 50,000. अशाच शुभेच्छा आम्हा सर्वांच्या वतीनं आम्ही आदरणीय दिलीपरावजी माने मालक आपल्याला देतोय.
जीवेत शरदशतं शतं सुदिनं सुदिनं जन्मदिनं भवतु मंगलम. जन्मदिनं यशस्वी भव, समृद्ध भव, स्वस्थ भव, विजयी भव.
दादांची काम करण्याची शैली वेगळी, परंतु दिलीपरावांच्या आपल्या पद्धतीनं या सर्व संस्था, हा सर्व राजकीय वाटचाल ते आपल्या स्टाईलने करतात. परंतु ते करत असतानाही त्या सर्व संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं कसं ठेवता येईल यावर्षी त्या ठिकाणी हे केलं. आता सांगितलं सिद्धारामांनी, सगळी पिशवी एकातच सही शिक्क्याची असते, परंतु त्यामागची भावना एक आहे की त्या ठिकाणची संस्था ही एक व्यवस्थित अशा पद्धतीने राहिली पाहिजे, ती समाजाच्या उपयोगीला आली पाहिजे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. त्या दृष्टीनं त्यांच्या पुढच्या काळातही त्यांनी अशाच पद्धतीनं काम करत राहावं.
त्यांना पटलं तर तोंडावर बोलणार, नाही पटलं तरी तोंडावर बोलणार. शिंदे साहेबाचं काही वेळेला त्यांचे विचाराचे मतभेद होत होते, पण शिंदे साहेबाबद्दल नेहमी सर्वसामान्य जनते, सर्वसामान्य लोकांमध्ये, सर्वसामान्य जाहीर भाषणामध्ये काय पण असू द्या, कामाला मात्र सुशीलकुमार शिंदे कंडा आहेत असं दादा ठामपणे सांगत होते त्यावेळेला. आणि आज 62 वर्षाचा प्रवास करत असताना मेत्रे साहेबांनी सांगितलं की मी पहिला सिद्धेश्वर शाळेतच शिकलो. मी काडादी साहेबांना माहीत आहे ते आम्ही एका शाळेतच होतो. मी वर्गात मॉनिटर म्हणून काम केलं. नंतर संगमेश्वर कॉलेजला क्लास रिप्रेझेंटेटिव्ह CR झालो. सगळं निवडणुकी ना, असं आहे तर काय नाही. नंतर GS Gymkhana झालो, नंतर GS झालो, नंतर पंचायत समितीचा सभापती झालो, मग जिल्हा मध्यवर्ती बँक, खरेदी विक्री संघ, फेडरेशन, मार्केट कमिटी, अनेक संस्थेवर मी काम केलं. त्या सगळ्या माझ्या जर बाजू बायोडेटा बघितलं तर सगळ्या माझ्या बाजूमध्ये माझी म्हणूनच आहे. जेवढा काय माझी असेल ते मलाच एकट्याला लागू आहे.
आजी म्हणलं तर फक्त तुम्ही जनता लोक आहेत बघा माझ्या. हां, आज काम करत असताना या सर्व कुटुंबांनी उपस्थित राहिले. मला जाणीव आहे दादांच्या नंतर अनेक वेळेला लोक अंतर देत असतात. बाप वारला म्हणजे म्हणजे लोक जरा नेते मंडळी, पुढारी मंडळी यांचं बापाचं काय, आता बाप गेला थोडा अंतर देऊ. आणि एक विचार असतंय, यांनी काय करणार आहे, यांची मर्यादा कुठंपर्यंत, हे असं मागे चर्चा होत असते. पण एवढं एक आपल्याला जाणीवपूर्वक सांगतो आणि सगळ्या जनतेला लोकांना सांगतो हे की आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब वेळोवेळी ज्या ज्या वेळेला प्रसंग येतोय त्यावेळेला माझ्या पाठीशी त्यांचं कुटुंब भक्कमपणे माझ्या पाठीशी उभा राहिलं. 2009ला डिमिलिटेशन झालं. डिमिलिटेशन झाल्यावर मतदारसंघाची पुनर्रचना झाली. पुनर्रचना झाल्यावर शिंदे साहेबाकडं केंद्रामध्ये मोठं पद होतं. त्यावेळेला मी जाऊन शिंदे साहेबाच्या दिल्लीमध्ये जाऊन बसत होतो आणि बसत असताना साहेब एकच सांगितले, कुणाला सांगू नको, जाऊन सोलापुरात लहान तोंड करून बस म्हणले. मला काय बोलायचं नाही म्हणले, माझ्याकडे येऊ नका, मला फोन करू नका आणि माझ्याशी काय संपर्क करू नका. 2009 साली मी आमच्या हरिभाऊ जाधवच्या वाड्यावर घरात बसलो होतो. तिथं आमचं मीटिंग चालू होती. त्यावेळेला मला पहिला फोन कुणाचा आला तर प्रणितांचा मला फोन आला, मानेसाहेब अभिनंदन, तुम्हाला तिकीट मिळालं. 2009 साली. आणि मी त्यांना अभिनंदन केलं, ताई तुम्हाला पण मिळालं म्हणजे. पण वेळ बदल केली, काळ बदलत गेला. ताई सातत्यानं 3 टर्म आमदार म्हणून मतदारसंघामध्ये मोठं काम केलं. माझी एक टर्म झाली, एक टर्मवर मी थांबलो, पण 3 टर्म ताई काम करत असताना सर्वसामान्याचं एक कसं काम करावं, कशा पद्धतीने विकास काम करावं, कसं विधानसभेमध्ये प्रश्न मांडावं, अनेक विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत. आपण त्याच्या गुगलवर जाऊन बघा की सभागृहामध्ये जाऊन बघा, अनेक प्रश्नाला त्यांनी वाचा फोडण्याचं काम केलं आहे. ती शिंदे साहेबाची मुलगी, पण एक सांगतो साहेब, तुमच्या आणि त्यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यांनी तुम्ही तुमचा सगळ्याला आशीर्वाद असतो, सगळ्याला घेऊन जायचा असतो. ताई पण सगळ्याला घेऊन जाते, पण ताई डॅशिंग आहे साहेब. विधानसभा परवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघातली 500 ते 600 गावं कोण सोबत असू द्या नाही तर नसू द्या, सकाळी 9ला बसलं की नाही 12 वाजता परत. एवढा रात्रंदिवस केली, उन्हाचं टेम्परेचर 45 44, आणि माझ्या त्या धावपळीमध्ये सगळ्यामध्ये माझा प्रवेश राहिला होता. साहेबांची माझी भेट झाली, ताईंची माझी भेट झाली. ताई म्हणले, मानेसाहेब तुमचा प्रवेश झालाय, आपण उत्तर सोलापूर तालुक्याचा दौरा आणि दक्षिण सोलापूर काकासाहेब साठे आणि आपण मिळून करू. आणि आपल्याला सगळ्यांना यश मिळालं. आणि ताई आज लोकसभेमध्ये आपल्याला काँग्रेसला गरज असताना ताई निवडून आपण दिला आणि ताई निवडून आल्या स्वतःच्या बलबुत्यावर. मी आपल्या सगळ्याच्या वतीने ताईचं मी अभिनंदन करतो.
मी माने साहेबांना मनापासून शुभेच्छा देते. त्यांचा 62वा वाढदिवस. वय कितीही असू देत पण दिसायला नाही पाहिजे, ते माने साहेबांच्या कडे बघून कळतं. माने साहेब असू देत, म्हेत्रे साहेब असू देत, अजून आम्हाला कधी काय माहितीच नाही त्यांची वय काय आहेत ते. आणि माने साहेब, मला असं वाटतं मगाशी कोणीतरी म्हणालं की ते वाटत नाहीत 62, आणि त्याच्या मागचा राज काय, तर कधीही फोन करा त्यांना, सकाळी 5 आणि 7च्या मध्ये फोन करा तर म्हणतात कुठे आहात माने साहेब, फोन उचलतात एका रिंगमध्ये आणि म्हणतात मी बँकेत बसलोय, लोकांना भेटतोय. मला असं वाटतं लवकर सकाळी उठणं, शाकाहारी खाणं आणि रात्री लवकर झोपणं हा त्यांचा राज आहे आणि म्हणून ते एवढे तरुण अजूनही दिसतात. माने साहेबांसोबत मला काम करायची संधी 2009 ते 2014 मिळाली आमदार म्हणून, आणि त्यांचं काम, त्यांचं प्रश्न मांडण्याची पद्धत त्यांच्याकडून मी शिकले. आणि माने साहेब, तुम्हाला आठवत नसेल पण तुमचं तिकीट माझ्या आधी डिक्लेअर झालेलं, माझं रात्री 1:30ला झालेलं तिकीट डिक्लेअर आणि तुमचं आधीच झालेलं तिकीट डिक्लेअर, आणि त्या पद्धतीत तुम्ही ते काम पण केलं. खरं तर आता तुम्ही म्हणालात की साहेबांमध्ये आणि माझ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हो आहे, कारण का जेवढं प्रेम तुम्ही शिंदे साहेबांवर केलं त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम साहेबांनी तुमच्यावर केलं. वेळेप्रसंगी आम्हाला बाजूला ठेवून आम्हाला पण ओरडा खावा लागतो, पण माने साहेब असतील, म्हेत्रे साहेब असतील, चेतन भाऊ असतील, पक्ष नेहमी पहिले शिंदे साहेबांच्या मनात, आणि त्यामुळेच आज काँग्रेस पक्ष एवढा बळकट आहे सोलापुरात, सोलापूर जिल्ह्यात. सोलापूर जिल्हा म्हटलं की शिंदे साहेबांचं नाव येतं. पार्लमेंटमध्ये आता मी गेली आणि तेव्हा सगळे म्हणतात वळून वळून की आप शिंदे जी की बेटी हो, हम बहुत प्यार करते हैं साहब से, साहब की तब्येत कैसी है. खास करून जेव्हा चांगल्या मनाची लोक काँग्रेस पक्षासोबत जोडले जातात तेव्हा 100% यश त्यांच्या दारापाशी येऊन उभं राहतं. आणि मला मनात बिलकुल शंका नाहीये की माने साहेब आता तुम्ही तुमच्या ह्या परिवारात, हे नेहमीच होतं, तुम्ही काही क्षणापुरती एक वेगळा अनुभव घेण्यासाठी तुम्ही तिथे गेला होतात. मी चूक म्हणत नाही, एक वेगळा अनुभव तुम्ही घेतलात, पण आता ह्या परिवारात आलात तर मला 100% खात्री आहे की येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये यश पदरात पडणार आहे. त्यासाठी एका लहान लाडक्या बहिणीकडून, काँग्रेसची लाडकी बहीण, बीजेपीची लाडकी बहीण नाही, काँग्रेसची लाडकी बहीण, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते.
की मी तर ब्रह्मदेव मानेंच्याही वाढदिवसाला मी आलो, एक नाही तीन वाढदिवसाला आलो. मी जुना कार्यकर्ता ज्याचा उल्लेख या ठिकाणी दिलीपरावांनी केला. मला अनेक वेळेस वाटायचं की ब्रह्मदेव माने साहेब हे रागावलेले आहेत आणि आता काय करतील सांगता येत नाही, पण ते ज्या शब्दात सांगायचे की अरे आपण किती जरी म्हटलो तर सुशील कुमार हा काम करणारा माणूस आहे आणि त्याच्यात सगळं आम्हाला समाधान होऊन जायचं. तसंच दिलीपरावांचं आहे. दिलीपरावही अनेक वेळेस कधी कधी कार्यकर्त्यांना रागाने बोलतात आणि ते मला ते सांगत असतात की मी जरी साहेब रागाने बोललो तर त्याचं काम करणार आहे. ही जी भावना आहे माणुसकीची ती अतिशय महत्त्वाची आहे. राज्यकर्त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला कार्यकर्ता किती हुशार आहे हे जाणून त्याला संधी देण्याची जी भूमिका आहे ती दिलीपरावांच्या मध्ये आहे. दिलीपराव म्हणजे आर्थिक दृष्टीने सबल असणारा एक आमचा नेता, सहकारामध्ये सबल असणारा नेता, साखर कारखानदारीमध्ये सबल असणारा नेता आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये देखील आपली दिशा दाखवणारा नेता आणि आता तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये पिता पुत्र दोघेही मोठ्या प्रमाणात अग्रेसर भूमिका घेऊन निघालेले आहेत. ग्रामीण भागातून आलेलं नेतृत्व हे एवढ्या चांगल्या प्रकारे महाराष्ट्रातल्या तरुण पिढीना शैक्षणिकदृष्ट्या उभं करण्याचं जे काम करतात, मला खूप कौतुक वाटतं की ब्रह्मदेव मान्यांचं देखील असंच होतं की त्यांनी एकदा देशातल्या अर्थतज्ञांना बोलावलं होतं. मी त्यांना विचारलं, तुम्ही यांना कसं काय बोलावलं? म्हणाले की ते लोकशिक्षण आपल्याला कळतं सुशील कुमार, पण हे सामान्य माणसाला कळत नाही. आणि ही जाण ब्रह्मदेव मानेंना होती फायनान्समध्ये, आर्थिक दृष्टीमध्ये काम करणारे. ही साधी गोष्ट नाही आहे. अर्थकारण समजणं ही काय साधी गोष्ट नाही. आज ते बँक चालवतात व्यवस्थितशीररित्या, राजकीय क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रामध्ये माणूस पुढे जाण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. आता आपल्या तालुक्यामध्ये जाहीरपणानं कुठे काय बोलणं, ते साहेबांनी ते ह्यांना असं आश्वासन दिलं, माझं काय पुढे, असं होता कामा नये. आणि म्हणून ताईंनी सांगितलं की आपण सगळे एकत्रित राहूया आणि त्याच्यातून एक काँग्रेसची संघटना निर्माण करूया आणि एकत्रितपणानं काँग्रेसची संघटना निर्माण करून आणि जो काही हायकमान वरिष्ठ आपल्याला कॅन्डिडेट देईल त्याच्या पाठीमागे उभा राहून आपण प्रयत्न करूया.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.